जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी माझ्या बाजूला तुम्हाला जे व्यक्ती दिसत आहे या दादांचं नाव आहे नितीन नारकर, जे सध्या यू एसमध्ये स्थायिक झालेले आहे. मूळ भारताचे रहिवासी असणारे, परंतु अनेक वर्षांपासून त्यांनी त्या ठिकाणी परदेशीय नागरिकत्व स्वीकारलं आणि परदेशामध्ये राहून, यू एसमध्ये राहून ते दररोज माझे यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होते. यूट्यूबवरती व्हिडिओ बघून त्यांनासुद्धा त्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली की आपण भारतामध्ये जावं आणि आंधळे सरांचं उपासना शिबिर करावं, जेणेकरून माझ्याही आयुष्यामध्ये जगदंबेचे चमत्कार आणि काही अनुभव मला अनुभवायला मिळतील. एवढी अपेक्षा धरून नितीन दादा परदेशातून भारतामध्ये आले आणि फक्त मला भेटण्यासाठी भारतामध्ये येऊन त्यांनी आज देऊळगाव राजा शहर गाठलं. या ठिकाणी येऊन त्यांनी विनंती केली की सर, मी परदेशातून आलो आहे आणि प्लीज मला शिबिरामध्ये बसवा. परंतु सर्वांना कल्पना असेल की माझ्याकडे पुढील सात महिन्यांची ओ पी डी फुल झालेली आहे. उपासना शिबिरामध्ये जागा नाही, अर्जंट भेटीसाठी लवकर जागा नाही, बांधी पूजा असेल, इतर काही माझ्या पर्सनल भेटी असतील, जवळपास सर्व ओ पी डी पूर्ण आहे. फार इमर्जन्सी केसमध्ये आम्हाला इकडून तिकडून काहीतरी ॲडजस्ट करून जागा करावी लागते. परंतु जेव्हा त्यांनी त्यांचा प्रॉब्लेम सांगितला की त्यांना पुन्हा चारच दिवसांमध्ये रिटर्न परदेशामध्ये वापस जावं लागणार आहे, त्यांना त्या ठिकाणी जास्त दिवस परवानगी नाही, त्यामुळे मात्र माझा नाईलाज झाला आणि येणाऱ्या दोन दिवसानंतरच्या व्ही आय पी शिबिरामध्ये मी त्यांना थेट ॲडमिशन दिली. खरं पाहता असं वेळेवर जर कोणी आलं तर आम्ही अजिबात घेत नाही, कारण पूर्वी ज्यांची ॲडमिशन झालेली असते त्यांच्यामध्ये आणखीन जास्त गर्दी नको, हा आमचा प्रामाणिक उद्देश. परंतु नितीन दादांची त्या ठिकाणी तातडीची गरज बघून त्यांना त्या ठिकाणी मी ओ पी डीमध्ये ॲडमिशन दिलेली आहे. आणि सदर व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश हा आहे की काही लोक कुप्रचार करतात, आंधळे सरांच्या घरी गेल्यानंतर ते शिव्या देतात, आंधळे सर भक्तांना हाकलून लावतात, ते अंगावर ओरडत येतात, तारीखच देत नाहीत वगैरे वगैरे. एखाद दुसऱ्या भक्ताला कदाचित प्यायला पाणी दिलं गेलं नसेल, चहा पाजला गेला नसेल, कारण दररोजचे माझ्याकडे येणारी संख्या शेकडोमध्ये आहे. माझ्याही पत्नीला, घरच्या महिलांना सर्व कामं सांभाळावी लागतात. प्रत्येकाचीच खातिरदारी योग्य पद्धतीने होईल की नाही याची शाश्वती नाही, हे मी मान्य करतो. परंतु येणारा जो समोरचा भक्त आहे हा माझ्या घरचा पाहुणा आहे आणि अतिथी देवो भव या म्हणीवरती माझा विश्वास आहे, ती माझी पद्धत आहे. त्यामुळे जेवढे जण आत्तापर्यंत माझ्याकडे येऊन गेले असतील त्यापैकी बऱ्याच जण हे मान्य करतील, भलेही आम्ही तारीख दिली नसो, भलेही आम्ही सांगितलं असेल की आमच्याकडे तारीख रिकामी नाही, परंतु या ठिकाणी मंदिरामध्ये जगदंबेच्या दर्शनाला कुठल्याही प्रकारे मज्जाव नाही आहे. सर्वजण दर्शन घेतात, चहा पाणी बहुतांशी लोकांना आम्ही देतो. एखाद दुसऱ्या प्रकरणामध्ये घडलं असेल, गर्दीमुळे कोणाला विचारलं गेलं नसेल ते. नितीन दादांचा काय अनुभव होता आणि ते यू एसवरून भारतामध्ये कुठल्या ओढीने आले हे आपण त्यांच्या मुखातून ऐकूया.
नमस्कार, श्री जगदंब. मी नितीन चंद्रकांत नारकर. मी यू एस एहून सरांना, आंधळे सरांना भेटायला मी इथे आलो आहो. त्यांचे व्हिडिओ मी you एसमध्ये फार बघितले आहेत आणि त्यांनी जे इतरांसाठी काही भलं केलं आहे ते फारच चांगलं आहे आणि त्या अनुभवावरून मी आता इथे यू एसवरून मी इथे आंधळे सरांना भेटायला आलो आलो. त्यांना त्यांचे शिबिर जवळजवळ एक वर्षासाठी बुक केलेले आहेत, म्हणून मी त्यांना खास विनंती केली की मला मला फार गरज आहे आणि त्यासाठी मी त्यांच्या त्यांच्या विनंती आणि त्यांनी माझी विनंती स्वीकारली आणि मला कारण मला तीन चार दिवसानंतर मला परत जायचं आहे यू एसमध्ये आणि त्यांनी खास करून ती विनंती स्वीकारली आणि त्यांचे फार आभारी आहे. आणि
बरं, या ठिकाणी तुम्हाला जी आता मी ॲडमिशन दिली उपासना शिबिराला, तुमच्याकडून कोणी एक्स्ट्रा पैसे वगैरे मी काही मागितलेत का?
नाही नाही काही नाही.
दुसरा विषय, तुम्ही इथे आलात, आता तुम्ही अमेरिकेवरून आलात म्हणून ठीक आहे, पण इथे तुम्हाला चहा पाणी वगैरे सर्व विचारण्यात आलं, व्यवस्थित वागणूक देण्यात आली, ठीक आहे, तेवढंच सांगा.
हो, विचारण्यात आलं, हो, व्यवस्थित चांगली वागणूक आणि मला आणि मला चांगला अनुभवही आहे की तिकडे मी व्हिडिओ तुमचे फार बघितलेले आहेत, कारण त्यामुळे प्रत्येक एपिसोड मी त्यांचे पाहिलेले आहेत आणि त्यांच्यात जी एनर्जी जागृत होते आणि ती फारच you know फारच मोठी गोष्ट आहे. आणि ती तर गुरुजींनी लोकांसाठी जे काही कार्य केलेलं आहे ते फार अफाट आहे आणि त्यामुळे ते अनुभवण्यासाठी मी इथे आलेलो आहो आणि नक्कीच माझ्या आयुष्यात फार मोठा बदल आणि चांगलं भलं होईल ही अपेक्षा करतो.
नाही. तर आत्ता या ठिकाणी जे माझ्यासमोर व्यक्ती बसलेले आहे हे सध्या अमेरिकेवरून आलेले आहे. अमेरिकेवरून ते देऊळगाव राजाला आले. देऊळगाव राजाला यासाठी आले की त्यांचे काही भरपूर खाजगी प्रॉब्लेम आहेत. त्यांचे खाजगी प्रॉब्लेम इथे यूट्यूबवरती आणि चॅनलवरती आम्ही सांगू शकत नाही, ते त्यांनी मला खाजगीमध्ये सांगितलेले आहे. पण हे सर्व प्रॉब्लेम त्यांच्या आयुष्यामध्ये नेमके का आले आणि मुळामध्ये अमेरिका ते भारत आणि भारतामधून महाराष्ट्र, महाराष्ट्रामधून देऊळगाव राजापर्यंत येण्याची गरज त्यांना नेमकी का पडली, तर जे काही जगदंबा सुचवेल आणि माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना यांचा आशीर्वाद जे काही मला जाणवेल ते मी त्यांना त्या ठिकाणी आता विचारतो. मला तुम्ही तुमची जन्मतारीख सांगा.
माझी जन्मतारीख आहे सेकंड दोन जून एकोणीसशे सत्तर.
हं? ठीक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. विठ्ठला देवी नावाचं क्षेत्र कुठं आहे?
माझं गाव आहे विठ्ठलादेवी.
तुमचं गाव.
हो,
त्या देवीच्या नावाचं काही स्थान आहे?
त्या देवीचं कुलदैवत आहे नारूळ गावामध्ये महालक्ष्मी देवी, तिथे आम्ही ओटी भरतो.
हम्म हम्म
आणि दुसरं आमचं ग्राम ग्रामदैवत आहे ते विठ्ठलादेवी मंदिर आहे. विठ्ठला विठ्ठलादेवी.
विठ्ठला देवीच नाव दाखवत आहे. तर ही जी विठ्ठला देवी आहे हिला दुश्मनांनी बांधलेलं आहे.
तुमच्या पिढीमध्ये किंवा भावकीमध्ये शांताराम नावाचे कोण व्यक्ती होते किंवा आहेत?
शांताराम असं नाव ऐकून आहे, पण कुठे पक्क माहिती आहे.
पक्क माहीत नाही. माहिती काढा. हे जे कोणी शांताराम असतील यांच्या स्पेशली कुटुंबातून तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे पार तुमच्या वडिलांच्या काळापासून वाईट शक्तीचा प्रयोग झालेला दाखवतात.
हो हो हो
कोकणी शक्ती ज्याला जागवणं म्हणतात, ज्याला मंत्र मारणे म्हणतात, तर असे मंत्र मारून हे त्या ठिकाणी तुमचे प्रगतीचे मार्ग खुंटवलेले आहे.
हो हो म्हणतात. हो
त्यामुळे तुम्ही कशातही हात टाकला की त्यामध्ये भरपूर प्रमाणात लॉस येऊन राहिला.
हो
आणि यांचा अंतिम उद्देश आहे की आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, म्हणजे अशी कंडिशन करणे की मी जीव दिला पाहिजे, मी आत्महत्या केली पाहिजे, माझ्या आयुष्यात काही जगण्याजोगं आता कमी राहिलंय, असे थॉट मनामध्ये आपोआप निर्माण होणे व याला बळी पडायचं नाही.
हम्म, हम्म, हो.
ही सर्व करणी केलेली आहे. याबरोबरच शिमगाची पालखी म्हणून जो काही उत्सव कुठे होतो त्या उत्सवाला तुमचे कोणी पूर्वज जायचे का?
अ, कुठे असे मग गेलेच नाही असे घरात
माहीत नाही. शिमग्याची पालखी म्हणून कुठे होते साजरी, काही माहिती आहे तुमच्या?
नाही माहिती. गावामध्ये होत असेल पण
एक दोन तीन चार पाच सहा श्रीरामाची पालखी आणि महालक्ष्मी पालखी असं दोन नावं दाखवतायत.
महालक्ष्मी
महालक्ष्मीची पालखी आणि रामाची पालखी.
रामाची
एकदा माहिती काढा जिथे कुठे हे स्थानं असतील.
हो हो
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नेरले किंवा नेरळ असं कुठं काही लक्ष्मीचं स्थान आहे?
हो नारूळ नारूळ देवी नारूळ नारूळ देवी ही कणकवली आपला कुडाळच्याच बाजूला आहे, पावसा गाव तिथे आहे.
नारूळ आहे. बर, कुठं आहे हे? महालक्ष्मीचं आहे.
महालक्ष्मी सर आमचं कुलदैवत आहे.
हा, तर तिची जी पालखी उत्सव असतो तो पालखी उत्सव केव्हा असतो माहिती काढा आणि त्या पालखी उत्सवाला एकदा हजेरी लावायचा प्रयत्न करायचा, दर्शन घ्यायचं, ओटी वगैरे भरायची.
आत्ता हो नक्की चोवीस तारखेला आहे. हो हो
याबरोबरच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार. ज्या ठिकाणी तुम्ही अमेरिकेमध्ये राहता त्या जवळपासच्या परिसरात जिथे तुमचा हा कामाचा हे होता, काय म्हणता येईल त्याला, पट्टा होता किंवा कामाचा जो परिसर होता, तिथे कोणीतरी सुसाईड केलेला आहे पूर्वीच्या याच्यामध्ये कोणीतरी व्यक्तीने.
हो
तर ती तुम्हाला जर माहिती काढता आली तर काढा. पण जिथे कुठे तो व्यक्ती वारलेला आहे त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचं जास्त जाणं येणं झालेलं आहे. म्हणजे तिथून तो एक तर ते जागा समजा किंवा ते रस्ता समजा किंवा जिथे ते तुमचं काय असेल एक्स वाय झेड त्या ठिकाणी समजा, तर थोडंसं त्या जागेमध्ये एखादी उदक शांती करता आली तर बघा. आता ती
ते घराजवळ आहे घराजवळ की कामाच्या इथे?
जिथे तुम्ही जास्त वेळेस टाइम स्पेंड केला त्या ठिकाणी, तर बहुतेक एखाद्या वेळेला कामाच्या ठिकाणी असू शकेल.
कामाच्या.
बहुतेक कोणीतरी आत्महत्या केलेली आहे पूर्वीच्या याच्यामध्ये. तिकडे उदक शांती करणारे जर कोणी पुरोहित भेटले तर ठीक आहे, नसतील भेटत अमेरिकेमध्ये तर सरळ मग आपल्या जगदंबेची विभूती घेऊन जायची, ती पाण्यामध्ये मिक्स करायची, जगदंबेचा नामजप करायचा आणि सर्व ठिकाणी ती विभूती दिवसातून दोनदा तीनदा शिंपडत राहायची.
हां.
ती पण त्या ठिकाणी तुम्हाला उदक शांतीचंच काम करेल, बाकी तुम्हाला सर्व गोष्टींना फरक पडून जाईल. ठीक आहे.